पाण्याच्या शहाळ्यामुळे नारळाची किंमत वाढल्या. मिरज, जयसिंगपूर, सांगलीतील दवाखान्यामुळे शहाळ्यांना मोठी मागणी. शिरोळ तालुक्यामध्ये नारळाच्या झाडांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. शिरोळपासून जवळच अंतरावर सांगली, मिरज व जयसिंगपूर या ठिकाणी दवाखान्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने या ठिकाणी रुग्णांना शहाळ्यांची गरज मोठ्या प्रमाणात असते. यासाठी शिरोळ तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये नारळांमध्ये पाणी तयार झालेलं शहाळं मोठ्या प्रमाणात व्यापारी शेतकऱ्यांकडून खरेदी करत असल्याने खोबऱ्यासाठी लागणारे नारळाची संख्या कमी झाली असून यासाठी नारळाच्या किमती भरमसाठ वाढल्याचं चित्र तालुक्यामध्ये पाहायला मिळत आहे.
सांगली, मिरज, जयसिंगपूर या ठिकाणी असलेल्या दवाखान्यामध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र, कर्नाटकातून रुग्ण उपचारासाठी येत असतात. उपचार घेत असताना डॉक्टर त्यांना नारळाचे पाणी घेण्यास सल्ला देतात. त्यामुळे रुग्णांच्याकडून अव्वाच्या सव्वा दर देऊन पाण्याची शहाळे खरेदी करीत असतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांना नफा मिळत असतो. यासाठी शहाळे खरेदी करणारे व्यापारी शिरोळ तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांच्याकडून नाममात्र दर देऊन शहाळे खरेदी करतात. धार्मिक कार्यासाठी तसेच घरात खाद्यपदार्थ बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणात नारळाची गरज भासत असते. मात्र नुकतेच तयार झालेले शहाळे व्यापारी खरेदी करून घेत असल्याने खोबऱ्याचे नारळ दुर्मिळ बनत चालले आहेत. त्यामुळे सध्या नारळाच्या किमती 20 रुपयेपासून 35 ते 40 रुपयेपर्यंत झाले आहेत. दरम्यान कनवाड सरपंच इरफान बुरानी यांनी सांगितलं की शिरोळ तालुक्यात सर्व शेतकऱ्यांनी आपल्या बांधावर नारळाची झाडे लावली आहेत. या नारळाच्या झाडापासून मोठ्या प्रमाणात नारळ उत्पादन होत असून पूर्वी त्याचा उपयोग धार्मिक कार्यासह खाद्यपदार्थ बनवण्यासाठी होत असे. अलीकडेच रुग्णांच्यासाठी मोठ्या प्रमाणात नारळाचे पाणी पिण्याचा सल्ला डॉक्टर देत असल्याने रुग्णांच्याकडून शहाळ्याची मागणी वाढली असल्याने खोबऱ्याच्या नारळाच्या किमतीत भरमसाठ वाढ झाल्याने याचा आर्थिक फटका धार्मिक कार्य करणाऱ्या व नारळ घरात वापरणाऱ्यांना सहन करावा लागत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.